सर्व मान्यवर पंचांगकर्त्यांनी आज मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करावं असं पंचांगामध्ये लिहिलेलं आहे. काही ज्योतिषी तथाकथित पंडित यांनी हा संभ्रम निर्माण केलेला आहे. आता धर्मसिंधू, त्यानंतर आपल्याला चिंतामणी, पुरूषार्थ चिंतामणी, योग निर्णय, तिथि निर्णय इत्यादी धार्मिक ग्रंथामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आदल्या दिवशी प्रदोषकाली जर आश्विन कृष्ण अमावास्या असेल आणि दुसऱ्या दिवशी तीन प्रहरापेक्षा जास्त आश्विन कृष्ण अमावास्या असेल आणि प्रतिपदा तिथी जास्त कालावधीची असेल, वृद्धिंगत असेल, तर दुसऱ्या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन करावं. आणि त्याप्रमाणे आज मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मी पूजन करायचं आहे. पूर्वीसुद्धा असं पंचांगात आलेलं होतं, अशी स्थिती आलेली होती आणि त्यावेळीसुद्धा पंचांगकर्त्यांचंच म्हणणं लोकांनी मान्य केलं होतं. त्याप्रमाणे आजच मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांपासून रात्री आठ वाजून संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत प्रदोष कालामध्ये लक्ष्मीपूजन करायचं आहे. प्रत आश्विन कृष्ण अमावास्या जास्त कालावधीची आज आहे, सूर्योदय स्पर्शी आहे आणि तीन प्रहरापेक्षा जास्त आहे, त्यामुळे आजच लक्ष्मी कुबेर पूजन करायचं आहे. संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. अर्थात ज्यांनी काल केलं असेल चुकून त्यांनी सुद्धा आज संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजन पुन्हा करायला हरकत नाही, चूक सुधारायला हरकत नाही. ईश्वर हा क्षमा करतो, लक्ष्मी क्षमा करते. त्याप्रमाणे काल ज्यांनी चुकून केलं असेल त्यांनी आज सुद्धा करायला हरकत नाही. आणि आज ज्यांचा पंचांगकर्त्यांवरती विश्वास आहे ते आज करणार आहेत, त्यांनी आज रात्री लक्ष्मीपूजन प्रदोष कालामध्ये करावं. अर्थात लक्ष्मी ही आपल्याला माहिती आहे संपत्तीची देवता आहे आणि त्या लक्ष्मीचं पूजन केलं तर आपल्या घरामध्ये समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. ज्यावेळी समुद्र मंथन केलं देव आणि राक्षसांनी, त्यावेळी पहिल्यांदा अलक्ष्मी बाहेर आली. तिने विचारलं मी कुठे राहू? तेव्हा देवाने सांगितलं इथे अस्वच्छता असेल, इथे कलह असेल, तिथे तू राहा. आणि त्यानंतर लक्ष्मी बाहेर आली, तिने विचारलं मी कुठे राहू? जिथे मेहनत असेल, जिथे प्रामाणिकपणा असेल, जिथे नीतिमत्ता असेल, जिथे लोक प्रेमानं वागत असतील तिथे तू राहा असं लक्ष्मीला सांगितलं. म्हणूनच आपण आज अलक्ष्मी निस्सारण करतो. अलक्ष्मीचं वाहन गाढव आणि शस्त्र झाडू, म्हणून आज अलक्ष्मी आपल्या घरातून निघून जावी म्हणून झाडूची पूजा करतो. त्याप्रमाणे अगोदर घर स्वच्छ करायचं झाडूनी, झाडूची पूजा करायची आणि नंतर लक्ष्मी पूजन करायचं.
आणि लक्ष्मीला प्रिय गोष्ट कोणती तर शांतता, उद्योगप्रियता, नीतिमत्ता हे लक्ष्मीला प्रिय आहे. ते घरात सतत नांदत ठेवायचं म्हणजे लक्ष्मी आपल्याला सतत साथ देते. लक्ष्मीचे संरक्षण करता कुबेर, म्हणून लक्ष्मी कुबेर पूजन करायचं आहे. आणि लक्षात घ्या, पैसा म्हणजे लक्ष्मी नव्हे. सन्मार्गानं मिळालेला पैसा आणि सन्मार्गासाठी खर्च होणारा पैसा यालाच लक्ष्मी म्हणतात आणि तेच समाधान या सन्मार्गानं मिळालेल्या पैशामध्ये मिळत असतं. म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये लक्ष्मी पूजनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आज मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटापासून रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आपण लक्ष्मी कुबेर पूजन करायचं आहे आणि तेच शास्त्र संमत आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.